नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आषाढ स्पेशल बनवणार इथे मी कापण्या, कारण का आषाढ महिना निघाला किंवा आषाढ किंवा आखाड बी म्हणतात आमच्याकडे, तर म्हणतात आखाडामध्ये काहीतरी तळलेलं खावं असं म्हणतात, गोड पदार्थ. इथे मी कापण्या बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतले. ह्या जे गूळ घेतला ज्या वाटीने ते तीन ते चार वाट्या मी गव्हाचं पीठ घेतले. त्याच्यानंतर गूळ घेतला मी वाटीभर, तर त्याच वाटीने पाणी घ्यायचं आपल्याला. मी एक ते दीड वाटी पाणी घेतले, दीड वाटीच्या थोडं कमी घेतलं आणि ते गॅसवरती त्यातमध्ये गूळ टाकून आपल्याला उकळायला ठेवायचे. त्याचा काही पाक नाही करायचा आपल्याला, फक्त गूळ विरघळ विरघळसपर्यंत त्याला उकळी येऊन द्यायची. तिथं गूळ आपला पूर्ण विरघळला आहे, तोपर्यंत एका पातेल्यामध्ये एक दोन चमचे तूप कडवून घ्यायचे. तिथं गूळ आपला पूर्ण विरघळला आहे, ते गार होऊन द्यायचे. तसंच गॅस बंद करून ठेवायचं आहे गुळाचं पाणी. तर इथं गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये मी एक छोटी वाटी भरून बेसन पीठ टाकले. त्याच्यानंतर थोडासा रवा घातला आहे, ती पण एकदम छोटी वाटी घेतली, तर पूर्ण भरून नाही घेतली, थोडासाच रवा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे तूप आपण गरम करून घेतलं होतं, तूप थोडं जास्तच गरम आहे, थोडं गार होऊन द्यायचं त्याला चांगलं. ते तर मी विलायची पूड टाकली थोडीशी, तूप आपलं गार झाले ते ओतून घ्यायचं ह्याच्यामध्ये पिठामध्ये. आणि हे सगळं पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तूप आणि रवा टाकला तर कापण्या आपल्या थोड्याशा अशा कुरकुरीत होतात किंवा अशा खुसखुशीत होतात थोड्या. कारण का बऱ्याच वेळेला काय होतं की कापण्या करताना म्हणजे आपल्याकडून कधी कधी एकदम चिवट होतात अशा, नाही तर एकदम कडक होतात, नाही तर एकदम मऊ तरी होतात. पण अशा पद्धतीने जर तुम्ही कापण्या बनवल्या तर एकदम अशा खुसखुशीत होतील किंवा कुरकुरीत, जास्त असं कडक पण होणार नाहीत किंवा चिवट होणार नाहीत, नाही तर मऊ पण नाही पडणार. अशा पद्धतीनेच करा तुम्ही. इथं तूप टाकल्यानंतर सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं, एकदम असं पिठाचे गोळे वळस तोपर्यंत असं सगळं तूप त्यातमध्ये मिक्स करायचे. आता इथे जे मी पाणी गुळाचं घेतलं होतं बनवून ते ह्याच्यामध्ये टाकले, गाळून टाकायचे, कारण का गुळामध्ये बऱ्याच वेळेला बारीक खर असते. तर पीठ भिजवताना असं एकदम नाही वाटायचं, गुळाचं पाणी थोडं थोडं पीठ भिजवत भिजवत वाटायचं आपल्याला. तिथं सगळं पीठ मी ते गुळाच्या पाण्यामध्ये भिजवून घेतले व्यवस्थित.
आपल्या इथं कापण्यांचं पीठ भिजवून तयार झालं आहे. आता हे असंच आपल्याला दहा ते पंधरा मिनटं भिजवून ठेवायचं आहे, कारण का त्यात रवा असल्यामुळे थोडंसं व्यवस्थित भिजवा भिजायला लागतं. ते आपलं हे पीठ व्यवस्थित भिजलं आहे तर मी थोडंसं त्याला तेल लावून परत एकदा मळून घेतलं आहे चांगलं. तर कापण्यांचं पीठ आपल्याला जास्त पातळ पण नाही भिजवायचं किंवा जास्त असं घट्ट पण नाही भिजवायचं, मध्यमच भिजवायचं आहे. इथं मी त्यातला एक गोळा काढून घेतला आहे आणि हा गोळा आपल्याला पळपटावरती लाटून घ्यायचा आहे कापण्यांचा. ते इथं ह्याला मी खाली पिठी पण नाही लावली, तसंच लाटून घेतलं आहे, कारण काही जास्त पातळ नाही आहे किंवा जास्त घट्ट नाही, त्यामुळं त्याला पिठी पण लावायची गरज नाही लागत. आपण इथं ला चपातीच्या आकाराचं लाटून घ्यायचे. चपाती थोडी जास्त पातळ लाटतो त्यापेक्षा थोडं जाड ठेवायचे. इथं मी एका साईडनी खसखस टाकली, तुम्ही पांढरे तीळ पण टाकू शकता खसखस नसली तरी, किंवा खसखस टाकली तरी छान वाटते असं. आता परत आपल्याला ही बाजू पलटून घ्यायची आणि दुसऱ्या साईडनी पण आपल्याला खसखसच टाकायची. त्याच्यावरती पण परत एकदा आपल्याला लाटणं फिरवून घ्यायचे, त्याच्यामुळे आपली खसखस अशी निघणार नाही. तर दोन्ही साईडने मी खसखस लावून घेतली कापण्यांना. तर ह्या कापण्या आपल्याला कापून घ्यायच्यात. इथे मी एका सुरीने कापण्या कापून घेतल्यात. तुम्ही पण अशाच पद्धतीने कापण्या बनवता का? कमेंट करून नक्की सांगा. तर इथे का कापण्या आता आपण अशा थोड्याशा थोड्या लांब अशा कापून घ्यायच्यात. आपण शंकरपाळ्या कापतो तशा नाही कापायच्या. इथं माझ्याकडे पण पहिल्यांदा थोडंसं चुकलं होतं. इथं मी थोड्याशा अशा लांब लांब आकाराच्याच कापण्या कापून घेतल्यात. या थोड्याशा माझ्याकडून. तर ह्या आता आपल्याला तळून घ्यायच्यात. मी एका पेपरवरती काढून घेतल्या त्या कापण्या. परत दुसरा गोळा पण घेतला आहे मी बनवून, तो पण आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि त्याच्या पण आपल्याला कापण्या कापून घ्यायच्यात. तर ह्या कापण्या एकदम अशा खुसखुशीत होतात, जास्त कडक पण होत नाहीत किंवा जास्त चिवट पण होत नाहीत. प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी असते.
तर हा दुसरा गोळा पण मी लाटून एकदम कापून घेतला आहे. गॅसवर मी अगोदरच कढई ठेवली होती, तेल आपलं गरम झालं व्यवस्थित. तर ह्या कापण्या आता आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायच्यात. तेलामध्ये सोडताना तेल आपलं जास्त गरम पण नाही झालं पाहिजे, म्हणजे जास्त थंड पण नाही पाहिजे किंवा एकदम असं कापण्या करपताना इतकं गरम नाही झालं पाहिजे. आपण कापण्या टाकल्या, कापण्या टाकताना गॅस फुलच ठेवायचा, पण कापण्या टाकल्यानंतर बारीक करायचं आहे सगळ्या कापण्या त्यातमध्ये टाकून झाल्यानंतर थोड्या बारीक गॅसवरतीच कापण्या तळून घ्यायच्यात आणि तळताना सतत मधून अधून सतत हलवत राहायचे त्याला. आणि एकदम एकदम जर आपण फुल गॅसवरती भाजलं तर कापण्या आतून कच्च्या राहतात आणि पटकन अशा वरून त्याला लाल रंग येतो, एकदम करपल्यागत दिसतात. इथं अशा आपल्याला सारख्या असं हलवायचे मधून अधून कापण्या टाकल्यानंतर आणि थोडा बारीक गॅस ठेवायचा आहे, त्याच्यामुळे आतून पण चांगल्या व्यवस्थित तळून निघतात, कच्च्या राहत नाही. त्याला तळताना जास्त जास्त लाल रंग नाही आणून द्यायचा, थोडासा कमीच हे असतानाच काढून घ्यायच्या, कारण का आपण काढल्यानंतर पण त्याला थोडा जास्त रंग कलर येतो. तिथं आपल्या कापण्या बघा किती छान दिसत आहेत. तिथं आपल्या कापण्या तयार झाल्यात, जास्त कडक पण नाही झाल्या किंवा चिवट पण नाही झाल्या, एकदम अशा खुसखुशीत झाल्यात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.